बघा कसं दिसतंय बौद्धकालीन लेणीमधलं. हे इकडून असे पाणी जायसाठी नाला केल्यागत केलंय बघा. आणि तिथून हे आत आलोय बघा. आता इथून बघा कसं दिसतंय. चला.
मी खाली.
बघा, हे ह्या बोह्यातून आता आलोय आम्ही. हे समोर वर समोर दिसतंय वर, आणि इथून पण एक होल आहे. या होलमध्ये तिथे हे रूम दिसते बघा कशी पुढं दिसते बघा हे. इथून बघा, चला वर निघालो बघा इथून, तुम्हाला दाखवतो कसं. चला सावकाश चला. येते का चढावर?
नाही येत.
राहू दे, राहू दे, घसरल मग. पाणी आहे, घसरमध्ये शेवाळ झाले. हे बघा मित्रांनो, इकडून हे असं वर जायला रस्ता आहे बघा. आणि तसाच एक इथून रस्ता नाही, पण इथून वर उजेडासाठी केले बघा वरनं. हे हे दिसते लेण्यामध्ये आत उजेड पडावं म्हणून केलेलं आहे. या होलमधनं खाली आलो बघा आता इथे. हे असं दिसतंय, कसं वाटतंय बघा हे मस्त आहे. हे बघा बाहेर समोर बाहेरचं दिसतंय इथे. इथे कट्टा बघा कसा केलाय बसण्यासाठी असं मस्तपैकी. हे असं समोर बघा वारांडा असल्या का दिसते. त्यानंतर इथे एक दरवाजा आहे, पुढे एक दरवाजा आहे, तिथे एक दरवाजा पुढे दिसते. ह्या दरवाजातून बाहेर इथे हे रूम आहे बघा, अशी छोटीशी लहान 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 रूम असलं की दिसते. इथून एक जायसाठी रस्ता आहे बारका. या रस्त्यांना तिकडं आले मी. त्यानंतर बघा हे बौद्धकालीन जे बनवले त्यावेळेला कशी डिझाईन बनवले बघा, मस्त पैकी बघा.
त्यानंतर इथं बघा, हे ह्या मूर्त्या आहेत. ह्या मूर्त्या बघा कशा दिसतात. जरा ह्याच्यावर हे पाणी पाझरते डोंगरातलं, त्यामुळे जरा शेवाळ आल्यामुळं हे दिसते. त्यानंतर आता हे जे आहे ह्याच्या भोवती मी असा राऊंड मारून येतो बघा. हे असं इकडून हा रोड आहे. हे साधारण बघा, असं हे वरचं सिलिंगचं दाखवतो तुम्हाला मी, कसं वाटतंय बघा हे. ह्याच्यामध्ये आवाज घुमतोय, मी बोललो तरी आवाज घुमतोय इथे. हे असं इकडून हा फिरून मी आलो, हे दिसते बघा असे. ह्याच्यातून हे असे हे पूर्ण गोल बाजून दिसते. ह्याच्यावर ही बघा अशी ही डिझाईन काढलेली आहे का. आणि याच्यामध्ये आतमध्ये बघा, हे वर पाणी पाणी दिसते, म्हणजे जे पाणी येणार इथून वरनं पाझरून जे पाणी येते ते हे बघा वरून ते याच्या ह्या खाचीमधून हे असं इकडे बाहेर येणार पाणी. हे असं राऊंड आहे त्याला, पूर्ण राऊंड आहे. आणि ते या राऊंडमधनं परत हे पाणी खाली येतं. ही मूर्ती पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो बघा, कशी वाटते मूर्ती बघा. ही बौद्धकालीन मूर्ती आहे. आणि असंच हे इकडे हे बाहेर येतो बघा हे. इकडे बाहेर आलो मी आता या दुसऱ्या ह्याच्यामध्ये. हे लहान रूम आहे बघा, हे एवढीशीच दिसते अशी. हे वरनं पाणी जे येते ते शेवाळलं, त्यामुळे तसं ते काळपट काळपट दिसते असे. हे पाणी असं इकडे बाहेर जाऊन तिकडून तसं ते बाहेर तिकडे डोंगरावरून खाली जाते पाणी. इकडे एक रूम आहे बघा हे अशी. इथं लहानसं डबड आहे. वरनं जे पाणी येते त्याच्यामधनं वरनं जे पाणी येणार इकडून, हे पाणी जे येते इकडून असं या डबऱ्यामध्ये साठून असं इकडं बाहेर निघून जाते. असं आत दिसते बघा. हे इथून वरनं पाणी पाझरून पाझरून खाली येते असं.